या ग्रामस्थांना संबोधित करण्यासाठी मी विनंती करतो आहे. भूम परांडा वाशी तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय राहुलजी भैया मोटे साहेब यांना विनंती करतो आहे की ग्रामस्थांना मार्गदर्शन या ठिकाणी.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ओमराजे निंबाळकर साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे ज्ञानेश्वर तात्या पाटील साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे प्रताप भैया पाटील साहेब, गावातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस आहे चे सर्व कार्यकर्ते, प्रचाराचा घाई गर्दीचे दिवस आहेत त्यामुळे सर्वांचं नाव घेणं शक्य नाही. लोकसभेची निवडणुकीचा प्रचाराचा जवळजवळ आता शेवट आलेला आहे. ओमदादांनी सुरुवातीपासूनच प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे. काल आदरणीय पवार साहेबांचा तुळजापूरला अतिशय मोठा मेळावा त्या ठिकाणी पार पडला आणि ओमदादांना या निवडणुकीमध्ये भूम परांडा वाशी तालुक्याच्या मतदारसंघामध्ये आपल्याला सर्वात चांगलं मतदान या ठिकाणी करून घेण्याची जबाबदारी आपल्या सर्व नेते मंडळीची, कार्यकर्त्याची आणि जनतेची आहे. याच्यामध्ये लांबलचक मी काही बोलणार नाही. हिंगणगावचं मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न झाला होता तो म्हणजे बार्शी उपसा सिंचन योजनेचा. त्याच्यामध्ये असं काय वातावरण तयार केलेलं होतं की बार्शी उपसा सिंचनचं पाणी हिंगणगाव असेल, चांदणी असेल, आसपासचे छोटे मोठे तलाव असतील, ह्याला आता उजनीचं पाणी आम्ही ह्या मतदारसंघामध्ये आणलं, असं वातावरण ह्या मतदारसंघामध्ये विरोधकांनी केलेलं होतं. आमच्या इकडे ईटचा तलाव आम्ही केलाय, येसवंडीचा तलाव आम्ही केलाय, तिथली लोक त्या पाण्याचा फायदा घेत आहेत इरिगेशनचा, परंतु त्यांना गाड्या देऊन इकडे बोलवण्यात आलं होतं आणि त्यांना हिंगणगावचं जे पाणी आलेलं आहे ते दाखवायचा कार्यक्रम आपल्या मतदारसंघामध्ये चालू होता. त्यावेळेस तानाजी सावंत काय बोलले होते, मी तुम्हाला एक अर्ध्या मिनिटाची क्लिप इथं ऐकवणार आहे.
जसा आपल्या दत्तांना साळुंकेंनी तो बाजार पुढे आणला, त्यावेळेस मी माझ्या सर्व सेक्रेटरीची, माझ्या अधिकाऱ्यांची मिटिंग घेतली. त्याच्यामध्ये हा मुद्दा उपस्थित केला. त्यांनी सांगितलं की सावंत साहेब, हे आपल्याला करता येईल, पण ह्या तारखेपासून जर काम करायचं असेल तर जवळपास सहा वर्ष लागतील हे काम पूर्ण व्हायला. आणि म्हणून त्यांचं ऐकून घेतल्यानंतर मी माझा प्रस्ताव बदलला. मुख्यमंत्र्यांची खास बाब म्हणून त्या पत्रावरती ऑर्डर घेतली आणि त्याच्यामध्ये मी असं नमूद केलं होतं, साहेब, मी माझ्या भूमपरांडा वाशीमध्ये दोन हजार सोळा पासून असता काय साडेपाचशे किलोमीटरचा नाला खोलीकरण सरळकरण केलेलं आहे. त्याच्यामुळं मला हे सुद्धा काम मी माझ्या शिवजल क्रांतीतनं करतोय. मला फक्त पाणी सोडण्याची खास बाब म्हणून मान्यता द्यावी. तात्काळ मुख्यमंत्री साहेबांनी ती मला मान्यता दिली आणि तुम्ही बघितलं, ती मान्यता घेतल्यापासून एक महिना नऊ दिवसामध्ये, बघून घ्या सगळेजण, एक महिना नऊ दिवसामध्ये हिंगणगावला ते पाणी सोडलं. आज अकरा पाझर तलाव आठ केटीवर बंधारे भरून ते पाणी चांदीमध्ये चालू आहे, सर्वजण बघून घ्या.
वातावरण असं तयार केलं की उजनीचं पाणी मतदारसंघामध्ये आलंय आणि दोनशे अडीचशे गावातल्या लोकांना गाड्या बोलवून हिंगणगावला आणण्यात आलेलं होतं. चार वर्ष झालं कुठेही पाणी, तुमच्याच गावातलं का येतंय बितंय पाणी? या ठिकाणी त्यांनी त्या क्लिपमध्ये काय सांगितलं, हे काम शासनाच्या मार्फत करायचं असेल तर सहा वर्ष लागते आणि मी एक महिन्यातच ही काम केलं. स्वतःचा मोठा पण मिरवण्यासाठी ते मुख्यमंत्र्यांकडे गेले आणि मुख्यमंत्र्याला त्यांनी विनंती केली की मी काम करतो, मला फक्त परवानगी द्या, आणि मुख्यमंत्र्यांनी परवानगी दिली. मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला जबाबदारीनं मतदारसंघातल्या लोकांना सांगतो, हिंगणगावच्या लोकांना सांगतो, वाकडी चांदीच्या लोकांना सांगतो की त्यावेळेस सुद्धा पाणी सोडण्याची परवानगी मिळाली नव्हती आणि आज तारखेपर्यंत सुद्धा पाणी सोडवण्याची परवानगी आज आपल्याकडे नाही, हे मी जबाबदारीने सांगतोय. विरोधकाची सवय, इलेक्शन लागलं की लोकांना भापवायचं, मलमपट्टी करायची. आम्ही तात्यानी जी काही माग मागच्या काळामध्ये धरणं केलेली आहेत त्या सर्व धरणामध्ये पाणी पावसाळ्यामध्ये असते, शाश्वत पाणी असते. दहा दहा वीस वीस वर्षापासून पाणी आहे, पुढचे पाच पन्नास वर्ष त्या धरणामध्ये पाणी असणार आहे. आणि शाश्वत पाणी साठा करण्याचं काम आपण आपल्या मतदारसंघामध्ये करतोय, मलमपट्टी करण्याचं काम आपण आपल्या मतदारसंघामध्ये करत नाही, हे जनतेने या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे.
वेळ कमी असल्यामुळं बाकीचा मुद्दे मी या ठिकाणी बोलत नाही. ओम दादा खासदार झाल्यानंतर तात्या असतील, आम्ही असतील, आम्ही सुद्धा भविष्यामध्ये हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. यामध्ये तानाजी सावंत किंवा विरोधकांसारखं नाटक करणार नाही. त्यावेळेस सुद्धा मी म्हणत होतो की ह्याला शासकीय परवानगी असल्याशिवाय ते काम करण्यामध्ये अनेक अडचणी येतात. परंतु काही आपल्या गावातली नेते मंडळी आहेत, त्यांनी लोकांना भापवलं, गप्पा मारल्या. दत्ता अण्णा तर उगाचच माझ्यावर टीका करतात, मी त्यांना आवाजावर बोलतोय आणि त्यांनी मला भाषणामध्ये आरोतुरं बोलायचं, परंतु आम्ही दुर्लक्ष करतो. तानाजी सावंत शिवाय दुसऱ्या कुणालाच मी उत्तर देत नाही. परंतु दोनदा झालं आम्ही आवाजावर बोलतोय आणि दत्ता अण्णा आमच्यावर आरोतुर करून भाषणामध्ये आमच्यावर टीका करतात. त्यांनी पाण्याच्या वेळेस असंच गप्पा मारल्या की आता आलं पाणी, पाणी आल्यावर तर त्या ठिकाणी गप्पा मारण्याला सीमाच नव्हती. अहो पाणी गेल्यावर सुद्धा त्यांनी गप्पा मारल्या, आता काय आमदारच झाले म्हणाले, आता पाणी आलंच. त्याच्यानंतर मंत्री झाल्यावर सुद्धा गप्पा मारल्या की आता तर मंत्री, आता तर पाणी आलंच, अशा गप्पा मारून मारून परेशान त्या ठिकाणी झाले. आता दत्ता अण्णा काय दत्ता अण्णा राहिलेले नाहीत, त्यांना ह्या पुढे आपण गप्पा अण्णा म्हणलं पाहिजे. एवढ्या गप्पा मारून मारून त्यांनी मतदारसंघाला फसवलेला आहे. ह्याच्याबद्दल आपण विचार करण्याची गरज आहे. तात्याला बोलायचंय, त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेत नाही. मशाल या चिन्हावर आपण सर्वांनी मतदान करावं ही विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो.